गाईज, फायनली आपण आलोय टायगर पॉइंटला. तुम्हाला एक जादू दाखवू का? हे बघा, Sunset देखो भाई. All right, hey what's up guys, if you don't know, this is Suraj Patil and तुमचं स्वागत आहे परत माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज मी आणि माझे गपना आज मी आणि माझे फ्रेंड्स, माझे माझे मित्र जाणार आहोत Lonavala त. Lonavala त का? कारण की माझ्या मित्रांनी म्हणजे प्रणवनी घेतली नवीन गाडी, तर आम्ही जाणार आहोत लॉंग ड्राईव्हला Lonavala त, म्हणजे टायगर पॉईंटच्या इकडे कुठेतरी जाणार आहोत. आणि हा आहे माझा आजचा आउटफिट, तुम्ही बघू शकता, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, शूज थोडेसे घाण झाले तिथे, बट कोई नहीं, सब चलता है, जो भी होगा सब अच्छा होगा, होगा होगा भोंगा. येऊ का मम्मी? चलो, दुआ में याद रखना. मित्रांनो, व्लॉग खूप मस्त होणार आहे, तुम्हाला तर कळेल, जाऊन पुढं व्लॉग बघा, म्हणजे व्लॉगमध्ये तुम्हाला कळेल की काय होणार आहे, काय नाही होणार आहे. आणि गाडी कुठं लावली?
गाइस,
<laughs> तर मित्रांनो, गाईज बघा आपले पब्लिक.
तू बात तू पहले तू आना, फिर मैं बना था नहीं क्या ब्रो?
अरे बना ना भाई तू बी.
गाडी गरम होते रे परत.
अरे उद्या ना, तुला काय त्रास आहे?
बस लवकर.
ए गाड़ी गरम ठंडा होते रहता है भाई, बता इसको भाई.
गरम थंड होते का? गाईज, एकतर यांनी इथे केलाय उशीर आणि माझ्यावर चढचढी. वा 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 वा, टाळ्या बाजा भाई एक बार तू तू मेरे तरफ से टाळ्या बाजा.
ए भाई
हा देख, अभिषेक मला मगच बसून काय बोलत होता माहिती का?
क्या बोला भाई?
अभिषेक बोलतोय की मी चाललोय बाहेर, प्रणव आवरतोय. नवीला कॉल केला तर नवी म्हणते अरे ओमकार आवरतोय.
अरे तुम लोग ने गेम किया मेरे साथ भाई, इंचोद मेरे को बीच में बैठा है, बीच का जरा अनकंफर्टेबल रहता है सीट तुम्हारी मैं आगी.
तुला तुला माहित नाही का माझा मोबाईलचा काय मॅटर चालू आहे?
आ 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 फिर मारने खाएंगा तू, फिर मारने खाएंगा कैसा?
हा हा कैसा कैसा?
कैसा फिर मार नहीं खाएगा तू?
मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत सीएनजी टाकायला, कारण की सीएनजी फुल करून आपल्याला जायचंय.
गाड़ी.
मित्रांनो, this is Omkar and this is Navi. आतमध्ये दोघं कार्टे बसलेत, अभिषेक आणि प्रणव. तर आम्ही पाच जण जाणार आहोत Lonavala त. खूप मस्ती करणार आहोत आपण. किती खूप किती खूप
गांडवाड.
अपना नवी भी उधर, ये देखो अपना नवी भी उधर व्लॉग बना रहा है ना. तुम्हाला दोन दोन व्लॉग बघायला भेटणार आहेत, म्हणजे एकाच ग्रुपमधून तुम्हाला दोन व्लॉग येणार आहेत. म्हणजे तुमच्यासाठी आम्ही किती मेहनत करत आहोत. म्हणून प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबचं बटन दाबा, कारण की एटी फाईव्ह पर्सेंट लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे माझ्या चॅनलला. काय करताय तुम्ही?
सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, सब करो, कमेंट भी करो, कमेंट तो रोज करो.
ऐसा रोज एक वीडियो, एक बार वीडियो देखने का और रोज एक कमेंट डालने का, कुछ कुछ नया डालने का, कमेंट रोज डालने का. मतलब कैसा हमारे माइंड में ऐसा क्लिक होता है कि भाई आ भाई भाईचा व्हिडिओ परत बघाव परत बघाव. भाई शूज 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 इल्ले शूज इल्ले गाईज,
शूज भी देखो भाई, गाइस ये देखो, इसने भी बेज कलर का शर्ट पहना है, यांनी पण बेज कलरचं जॅकेट घातलंय, मी बेज कलरचं जॅकेट घातलंय आणि बेज कलरचा शूज घातलाय.
Because guys ये हे हे जरा रिच कलर वाटतं म्हणून.
नाही आप मित्रांनो, अभिषेकनी पण बेज कलरचंच घातलंय बघा, पॅन्ट बेज कलर आहे आणि चप्पल बेज कलर आहे.
विषय काय ना, beige colour beige कलर जरा रिच कलर आहे.
Down to earth beige colour आहे.
आम्ही पण रिच आहे असं नाही की नाही, फक्त आम्ही गरीबाच्या गाडीत आलोय, बाकी काय नाही.
सीएनजी टाकून झालेलं आहे आता. नॉन स्टॉप हंगामा भाई, नॉन स्टॉप हंगामा. मी तुला नाही बोललो पैशांसाठी, नाही बोललोय का?
नाही भाई, हा बोलला
म्हणजे हा नाही बोललो पण नाही बोललोय का? मतलब जो भी करेंगे सब बढ़िया करेंगे, जो भी करेंगे सब कॉन्ट्री निकालेंगे.
कॉन्ट्री कॉन्ट्री ओका होवे कॉन्ट्री, हम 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 पे तो है नो.
एक गोष्ट खूप चांगली झाली, प्रणवनी गाडी घेतली आहे.
म्हणजे आता कसं आम्हाला कुठेही जायचं असेल तर एक कॉल करा, प्रणव गाडी घेऊन ये लगेच.
प्रणव गाडी घेऊन
प्रणव प्रणव थांब थांब मम्मीला विचारतो, थांब मम्मीला विचारतो. मग मम्मी गाडी घेऊ नाही, प्रणव आम्हाला कॉल करून नाही, बापाने भाई बाबा गिर गए
बापाने आत्ता गाडी आणली काही.
गाईज, ऍक्सिडेंट झाला इथं.
गाइस, गाइस एक्सीडेंट हो गया, बहुत खतरनाक.
ये देखो भाई, बाबा गिर गए यहाँ पे.
ये रुका भाई, साइड में रुका गाड़ी, बाबा को लग गया गाइस.
गाईज भाई मजबूत ऍक्सिडेंट झाला इथं आता. बहुत लगा रे उनको. एक्सीडेंट दिखा तो इसको कंटेंट मिल गया. इसको सिर्फ कंटेंट चाहिए था, ह्याला फक्त कंटेंट हवा होता.
ए असं नाहीये गाईस, त्या बाबांना खरंच लागलं होतं, आम्ही जाणार होतो, आमच्या गाडीत घेऊन गेलो असतो आम्ही, पण ह्याने ना आमच्या ड्रायव्हरने गाडीच थांबवली नाही, कारण आमचा ड्रायव्हर थोडा सेल्फिश आहे.
नाही रे भाई, ड्रायव्हरनी सीएनजी भरलंय.
नाही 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 आमचा ड्रायव्हर लय चांगला आहे गाईस,
बाबाला लाउडर बसवतो का?
लय चांगला गाईज.
लय
गाईज अभिषेकला आता कॉल आलाय, त्याच्या बॉसचा कॉल आलाय आणि त्यांनी आता गाडी थांबवली आणि आम्हाला बोलतो शांत बसा, पण हम तो शांत नाही बैठेंगे.
बरोबर, ठीक आहे. ऐका ना, मला जरा सध्या थांबायचं.
ह्याला मुताईला येईन, शुशू नका करू.
गाईज आता प्रणव गाडी चालवत आहे. प्रणव चालवशील ना नीट? प्रणव मला भीती वाटते.
कसं आहे माहिती का?
प्रणव सीट बेल्ट लावू का?
प्रणव
मला पण दे जराशी भाई सीट बेल्ट.
अरे मग तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही उतरू शकता.
भाई मुझे भी सीट बेल्ट दे. ये देखो भाई गाइस, हम दोनों ने सीट बेल्ट पहना है अभी.
भाई भाई सेफ्टी सेफ्टी इम्पोर्टेंट गाइस.
सेफ्टी इंपॉर्टेंट है.
वैसे मुझे टाटा पे बहुत भरोसा है, लेकिन फिर भी ये प्रणव पे थोड़ा कम भरोसा है मुझे. हॅलो हॅलो शोल नो, थांब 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 बाला ए माले का हॅलो हॅलो क्लच शोल, हॅलो हॅलो लेश दे.
तुम इसको चिल्ला के तुम उसको चिल्ला के बता रहे तो वो काय. हा
अगं सोड, ओ असं सोड, असं.
हा जास्त नको देऊ ए लाजा, बोल बोल असं चालवले असं चालव.
अजून पण प्रणवची प्रणवची गाड फाटली.
चार पाच वेळा गाडी बंद पाडली त्यांनी.
असं झालं पी दिवेला.
आता आम्ही थोडासा होल्ड घेतलाय कारण की थोडंसं नाश्ता पाणी करतोय आणि मग इथून पुढे आम्ही निघणार आहोत Lonavala साठी, म्हणजे तेच टायगर पॉईंटसाठी. इथे बघा माझे मित्र थांबलेत आणि खूप जोरात सुसू आली होती, तो थोडासा मैंने सुसू किया और सुसू करके अभी हम निकलने वाले हैं. चल जाऊ.
अरे चष्मा बी घ्यायचंय.
गाईज, आम्ही आत्ता आलोय Lonavala त आणि माझा गॉगल थोडासा तुटलाय, खरंच तुटलाय <laughs> माझा गॉगल थोडासा तुटला. सो आम्ही असा विचार केला की इकडे जवळच आता एक गॉगलचं शॉप पाहिलं, शॉप म्हणजे तेच स्टॉल पाहिला आणि तिकडे जाऊन आता आम्ही गॉगल घेणार आहोत. सो आत्ता आम्ही मस्त एखादा गॉगल चूज करून मस्त गॉगल घेणार आहोत आणि आता बघूयात काय काय विषय काय नाही. हे हा ये गॉगल ले रहा हूँ, हा एक गॉगल घेतो, ट्राय करतो, बघू.
दाखव दाखव भाई, गॉगल लेंगे, मेरे पास तो है ब्लैक.
बघ इथे दाखव इथे. गाईज, हा गॉगल कसा वाटतोय? मुझे तो अच्छा लगा ये गॉगल.
ये अच्छा लग रहा भाई. अरे ये गॉगल में देख के आया तो
चांगला वाटतोय गॉगल. ये ये विराट कोहली का गॉगल है. भी सेम, गॉगल भी सेम ना भाई. देख,
ये भाई दो भाई दोनों तो भैया
दो भाई दोनों तबाही. आउटफिट पण सेम कलरचा, गॉगल पण सेम. हा goggle final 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 direct final.
final
दोनों भाई दोनों तबाही. तर गाईज, आमचा गॉगल घेऊन झालेला आहे आता आणि आता आम्ही निघणार आहोत टायगर पॉईंटला. Without wasting time vlog continue करूया. गाईज, Lonavala चे जे रस्ते आहेत ना ते एवढे भारी आहेत ना, चुम्मा विषय डायरेक्ट. हा, जर तुम्ही इथं येत असाल तर टू व्हीलरवरती या, फोर व्हीलरवरती येऊ नका, कारण की टू व्हीलरवरती जी मजा आहे ना ती तुम्हाला फोर व्हीलरमध्ये बिलकुल मिळणार नाही.
जन्नत एकदम भाई, खरंच बाप मजा आहे, बाप मजा.
मग अशी आम्ही Lonavala ब्रिज तिकडे आम्ही का थांबलो नाही, कारण की खूप ऊन होतं. सो आम्ही असं डिसाईड केलं की Sunset पॉईंट म्हणजे जेव्हा Sunset होईल तेव्हा आम्ही खाली येऊन त्या Lonavala ब्रिजला थोडंसं एक्सप्लोअर करूयात. तर आता आम्ही चाललोय वरती टायगर पॉईंटला. राईट गाईज, फायनली आम्ही पोचलोय टायगर पॉईंटला. थोडी थोडे टाईम बाद अपने को अभी Sunset मिलेगा. तर साडेतीन वाजलेत आत्ता आणि बहुतेक अराउंड फायव्ह ओ क्लॉक इथे Sunset होईल. सो मी तुम्हाला Sunset चा व्ह्यू दाखवेल आणि जे काय असेल ते आपण तुम्हाला मी झटपट पटापट कळवतो. गाईज, आता आम्ही परत चाललोय कारपशी, कारण की आपल्या डी जे I ऑस्मोची बॅटरी संपत आली. सो नवीन बॅटरी इन्स्टॉल करायची आहे त्याच्यामध्ये. आणि मग भाई नॉनस्टॉप Vlogging ना मेरी बच्ची. गाईज, आपल्या मित्रांनी मोबाईल पद्धतशीर गाडीमध्ये विसरलाय,
आणि मी कामावर आता.
म्हणजे तो त्याच्या बॉसला सांगून आलाय की तो कामावरती, बट तो आमच्यासोबत फिरायला आलाय Lonavala.
थोडं इकडे घे ना खुर्ची बी तिथं बस
बॉसला पद्धतशीर चुना कसा लावायचा ते ह्याच्याकडनं शिकावं,
विदाउट गायच्या.
विदाऊट खायची.
It is what it is, it is what it is. Guys, आपण आलो टायगर पॉइंटला. तो सबसे पहली बात हम क्या करने वाले हैं अभी?
टाइगर ढूंढने के गाइस, टाइगर.
आता मस्त तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. एकदा तुम्ही व्ह्यू बघा, मग व्ह्यू बघून तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही सांगा मला.
I love you बघून नुसतं सुसाईड करू वाटतं इथं.
हा भाई प्रणव, एकदा उडी मारूनच दाखवा असतो इथं. गाईज, फायनली आपण आलोय टायगर पॉइंटला. गाईज, व्ह्यू बघा. फक्त इकडे थोडंसं सांभाळून, कारण की डायरेक्ट घसरगुंडी आहे. एकदा जर तुम्ही खाली पडले तर गायब.
डायरेक्ट विषय गौतम गंभीर है गाइस फिर. <laughs>
ते समोर तुम्हाला डोंगर दिसत असेल. इकडे सगळे असे लोक बसतात या साईडला, त्या साईडला पण लोक बसलेले असतात. सो तुम्ही इथे येऊन बसू शकता तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत आणि टाईम स्पेंड करू शकता. आमचं तर टाईम स्पेंड करून झालेलं आहे, तर आता जाऊयात घरी. इससे पहले नव्या ने खर्चा, सॉरी, इससे पहले मैंने खर्चा किया, अभी नव्या खर्चा करेंगे, उसके बाद प्रणव खर्चा करेंगे.
हाँ, मैं मैं खिलाऊंगा गाइस इसको, मैं इसको गालियां खिलाऊंगा <laughs> सबसे.
Best place to meditate also.
But just don't meditate over here,
हाँ, रिस्की भी बहुत है वैसे.
रिस्की नहीं गाइस, बंदर कब आके आपकी गांड मार ले पता न चले. <laughs>
चेंज चेंज Change change.
फोटोग्राफर. चालेल चालेल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो
बघू एखादा आला का चांगला
काय नाही. हो, अशा प्रकारे आउटफिट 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 कंटेंट चालू होणार आहे.
आता मी रील शूट करतोय.
सो माझा मित्र आउटफिट पण करतो.
करायचं का? हो, हे गाणं होतं पण ते.
तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर सूरजच्या लिंकला लिंक करावं लागेल. रुपये नगरचा आहे मग आता.
काळे काळे दिसले की रुपीनगर.
अभी इसकी क्लोजअप से हाथ को.
भाई मी काळा आहे.
कोण बोललं तुला?
कर.
हो, तू काळा थोडीच आहे, सावळा आहे तू.
सावळ्या कुंभार.
आता थोडंसं रील शूट केली मी. ॲक्च्युली आउटफिटची मला रील शूट करायची होती. सो या आउटफिटवरची एक अ, मी रील शूट केली आणि तुम्हाला तर मी थोडंसं व्ह्यू दाखवला की टायगर पॉईंटचा व्ह्यू असा आहे आणि इकडे सगळे अशी जागा आहे की इकडे म्हणजे हा पूर्ण परिसर जो आहे तुम्हाला इकडे पर्यटक खूप येतात, टुरिस्ट खूप येतात आणि या प्लेसवरती येऊन ते स्वतःच्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करतात. म्हणजे जे तुमचे लव्ड वन्स असतील, नाहीतर अं, आपले काय फॅमिली असतील, नाहीतर X Y Z girlfriend, boyfriend, friends, family वगैरे जे येतात ते इकडे येऊन मागे बसतात. म्हणजे मारणार आहोत कल्टी, कारण की आम्हाला झालं आहे खूप लेट. गाईज, आता आम्ही चाललो आहे पार्किंगमध्ये. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, Tiger point नाही तर लायन पॉईंट काही असेल, इकडचे जे लोकल्स आहेत त्यांनी इथे आतमध्ये स्टॉल्स लावलेत. सो जर तुम्हाला झालंच तर स्वतःचं खाणं जेवण वगैरे घेऊन या, कारण की इकडे खूप कॉस्टली आहे. अरे बहुत एक्स्ट्रा कॉस्टली आहे इथे खूप.
हा ना भाई,
म्हणजे आम्ही एका बॉटलचे तीस रुपये देतोय, छोट्या बॉटलचे तीस रुपये देतोय. अजून अं, पन्नास रुपयाची जे भजी आपण म्हणजे नॉर्मली आपण आपल्या इथे खातो म्हणजे सिटीजमध्ये वगैरे, ते इकडे एकशे वीस दीडशे रुपयाला आहेत आणि क्वांटिटी पण एवढीशी. सो येताना तुम्ही तुमचं भोजन जो भी होगा सब लेके आओ.
होंगा होंगा हो.
<laughs> नहीं नहीं, जो भी होगा सब लेके आओ और इधर आके खाओ.
ए अभी
गाईज, आता आम्ही आलो आहोत स्वास्तिक मिसळला. स्वास्तिक मिसळ खाऊन पोट भरून ब्लॉग मी एंड करणार आहे, कारण की सगळ्यांचं झालं आहे.
म्हटलं अरे मी पण बघतो.
तर आता अनलिमिटेड
मी बनू का माझं?
मग कसं काय आला बरं यावेळेस?
मिसळ मागवलेली आहे. हे बघा, आणि कसं आहे आतमध्ये स्मोक आहे मजबूत.
गाइस अभी सब कुछ
हे बघा स्मोक.
हो, मी तुम्हाला सांगतोय हे तुम्ही त्याला नका.
थक गए और अभी रात को हम यहीं पे एंड करेंगे इसके.
खाऊन भेटूयात.
आम्ही जेवण बिवून सगळं झालंय आमचं. ह्याचा अर्थ असा आहे की आम्ही रात्री जेवणार नाहीये. सो या ब्लॉगला आम्ही इथंच एंड करत आहोत.
हे भाई, तू व्लॉग एंड कर रहा. आता आमचं खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे. आम्ही आलो होतो स्वास्तिक मिसळला, अनलिमिटेड होतं म्हणून खाल्लं आम्ही आणि पोट असं एकदम एकदम असं
सगळ्यांनी रटकून आणले, एवढं दाबून खाल्लंय ना गाईस, काय सांगू. हा, हा कधी न खाणारा, ह्यांनी एक लादी हाणली गाईस.
ए इथं इथं
एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. होप होप तुम्हाला हा व्लॉग
नाही येणार बाहेर.
येतो मी.
आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा
खिशात कुठे ठेवू? जयेश
मी कुठे खिशात ठेवू भाई?
आणि महत्त्वाचं म्हणजे प्रेम द्या या व्लॉगला.
माझ्या गाडा मार केलंय.
हा, I love you, I love you,
काय कर, घरावशी गेला ना बाहेर ठेव. त्याला
कारण की आज एवढं काय काय घडलंय ना, नंतर येईल.
I love you असं लिहा.
ते तुम्हाला सांगणार नाही, ते ते पर्सनल आहे आमचं, म्हणून तुम्ही फक्त ब्लॉग बघा, एन्जॉय करा.
सगळ्यांच्या आयुष्यात खूप काय काय घडलंय.
आणि
आता नेक्स्ट व्लॉग आम्ही अ, लवकरच येणार आहे आपलं.
हम्म.
आम्ही कुठेतरी प्लॅन करतोय फिरायचं अजून एक.
एवढंच होता मित्रांनो व्लॉग. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.